या- यावेळेस नगराध्यक्ष कोणता आहे मग?
राजाभाऊ.
राजाभाऊ. काय वाटतं यावेळेस कुठल्या पक्षाचा या ठिकाणी नगराध्यक्ष भोकरदनमध्ये झाला पाहिजे?
राजाभाऊ होणार.
राजाभाऊ. कोणता उमेदवार या ठिकाणी अ, नगराध्यक्ष पदावरती या ठिकाणी निवडून येईल असं वाटतंय?
राजाभाऊ.
राजाभाऊ यांचा उमेदवार.
हा.
तिन्हीपैकी सध्या आजच्या घडीला भारतीय जनता पार्टीचं पारडं जड वाटतं.
उमेदवार आहे. काय वाटतं कोणाचा नगराध्यक्ष होईल यावेळेस?
पंजाचं.
पंजाचा होईल. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या आपल्या आजच्या या विशेष कार्यक्रमात गुलाल कुणाचा कौल जनतेचा. आज आपण आलो आहोत जालना जिल्ह्यातील भोकरदन या शहरात. सगळीकडेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या ठिकाणी देखील नगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी आता तिरंगी लढत पाहायला मिळते आहे. एकीकडे भाजपाकडनं आशाताई माळी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडनं मिर्झा समरीन, तर काँग्रेसकडनं प्रियंकाताई देशमुख या या ठिकाणी उमेदवार आहेत. त्यामुळे या ठिकाणी तिरंगी लढत पाहायला मिळते आहेत आणि चुरशीची लढत यावेळेस भोकरदनमध्ये होईल अशी चर्चा आहे. त्यामुळे आजच्या या आपल्या विशेष कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणचा ग्राउंड रिपोर्ट नक्की काय म्हणतो आणि यावेळेस भोकरदनचा नगराध्यक्ष कोण होणार हे आजच्या या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. दादा, यावेळेस भोकरदनची जनता कोणाच्या पाठीमागे पाहायला मिळते आहे? तीन उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी प्रबळ पाहायला मिळत आहेत भोकरदन शहरामध्ये. काँग्रेसचा आहेत, भाजपचा आहेत, शरदचंद्र पवार गटाचा देखील आहे. मतदार कुणाच्या बाजूने झुकलेला पाहायला मिळतो यावेळेस, काय वाटतं?
प्रियंका ताईच निवडून येणार आहे यंदा, कारण काय मागच्या वेळेस ज्या नगराध्यक्ष होते आमचे मंजुषा ताई, त्यांनी फार विकास काम चांगलं केलेलं आहे. त्यामुळे प्रियंका ताई दोन हजारची लीडनं निवडून येणार आहे यावेळेस.
आणि इतरही उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, त्यांचा कोणताच काम अजून या शहरामध्ये कोणताही विकास त्यांना केलेला नाही. भारतीय जनता पार्टीची इथे सत्ता आहे आणि त्यांचा आमदार आहे, पण त्यांनी भोकरदनला पंधरा वीस वर्ष मागे टाकलेला आहे. आता तुमची आमच्या बाजूला सिल्लोड तालुका आहे, ते आमच्या लय पुढे गेलेला आहे. त्यांना आमच्या भोकरदनला कोणताच विकास काम केलं नाही. रोजगारच्या संदर्भात आणि शिक्षकाच्या संदर्भात कोणताही असा विकास त्यांना केलेला नाही. म्हणून यावेळेस प्रियंका ताईच निवडून येणार आहे आणि आमच्या भोकरदन शहर लय पुढे जाणार आहे आता यंदा.
त्या निवडून येतील असं म्हणताय तुम्ही, काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल. काय वाटतं आगामी काळात कोणती कामं या ठिकाणी महत्वाची वाटतात जी झाली पाहिजे?
लय काम आहे. आमच्या भोकरदनचा सर्वात मोठा प्रश्न पाणीचा आहे. या आमच्या भोकरदनला धरणला पाणी येऊन सुद्धा आम्हाला पाणी मिळालं नाही पियाला, फार मोठा त्रास झालेला आहे. आणि इथे जर आमचे प्रियंका ताई आले, आमची कॅपॅसिटी फार मोठी आहे भोकरदन शहराची, त्याला फिल्टर लहान झालेला आहे, आता मोठा फिल्टर या ठिकाणी पाहिजे आणि याच्यासाठी आमचे प्रियंका ताई काम करणार.
या ठिकाणी भोकरदन नगरपालिकेची निवडणूक होते आहे.
हा.
सगळीकडेच भोकरदनमध्ये चर्चा पाहायला मिळते आहे. या ठिकाणी तिरंगी लढत आहे.
हा. हा.
तिन्ही पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आहेत. काँग्रेसचाही उमेदवार आहेत, भाजपचा आहे आणि शरदचंद्र पवार गटाचा उमेदवार आहे.
हा. हा.
काय वाटतं यावेळेस कोणत्या पक्षाचा नगराध्यक्ष या ठिकाणी होईल?
पंजाचं.
पंजाचा होईल.
हो.
पंजाचा होईल असं का वाटतं आपल्याला?
आम्ही पंजाचेच माणसं आहे.
पंजाची माणसं आहे.
हा, आम्ही पंजाचेच मारणार आहे.
कामं झालीत का या भागात?
लय कामं झाले.
झाली.
झाले.
आगामी
गांड गांडजोळ लोक काही सांगते समजा, पण नाही बी झाले तर झाले बी तर नाही, नाही बी झाले तर हो.
आगामी काळात आणखीन काय कामं व्हायला पाहिजे असं वाटतं आपल्याला?
काम काहीच नाही, फक्त पाणी पाहिजे भोकरदनला, बाकी काहीच नाही लागत. नाले आणि पाणी, बाकी काहीच लागत नाही.
या यावेळेस नगराध्यक्ष कोणता आहे मग?
राजा भाऊ.
राजाभाऊ. आणखीन काही स्थानिक नागरिक त्या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत चर्चा करूयात. काय वाटतं काका, यावेळेस भोकरदनचं जे इलेक्शन होत आहे, तिन्ही पक्षांनी उमेदवार दिलेले आहेत. मागच्या वेळेस अ, या ठिकाणी शरदचंद्र पवार गट जे राष्ट्रवादी असेल आणि काँग्रेस असेल एकत्र लढलं होतं, परंतु आता इथे वेगवेगळे लढतायत आणि दुसरीकडे भाजपाचाही देखील उमेदवार आहे.
हम्म. हम्म.
काय वाटतं कोणाचा नगराध्यक्ष होईल यावेळेस?
पंजाचं.
पंजाचा होईल.
हा.
पंजाचा होईल असं काय वाटतं आपल्याला?
कामं आहे त्यांची, त्यांचे काम आहे.
कामं आहेत का?
हा.
कोणकोणती कामं विशेष वाटतं बरं या भागात?
रो- रोड आहे, नालीचं काम आहे, समजा काम के- के- केलेलं आहे.
झालीत का? आपण कोणत्या प्रभागातून आहात?
हा.
कोणत्या प्रभागातून आहात?
चार.
चार प्रभागातून.
हा.
आपल्या भागातला कोणता अ, उमेदवार निवडून येईल प्रभागामधून काय वाटतं?
इ- इरफान सिद्दीकी आणि जयेश कुरेशी.
ते निवडून येतील.
हा.
या ठिकाणी अ, लढत चुरशीची होणार की वन साइड होईल?
चुरशीची होणार.
चुरशीची होणार आहे.
हा.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार मग काय वाटतं आपल्याला कोण होईल?
राजाभाऊ.
राजाभाऊ. ठिकाणी भोकरदन शहरात नगरपालिकेचं इलेक्शन पार पडत आहे. अनेक पक्ष या ठिकाणी मैदानात उतरले आहेत, अनेक उमेदवार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी देखील तीन उमेदवारांमध्ये तुल्यबळ लढत पाहायला मिळते. त्यात ते या ठिकाणी भाजप आहेत, काँग्रेस आहे, त्यानंतर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आहे आणि इतरही काही उमेदवार आहेत. काय वाटतं यावेळेस भोकरदन शहरात या नगरपालिका इलेक्शनमध्ये कोणत्या पक्षाची हवा पाहायला मिळते, कशा पद्धतीचं वातावरण या ठिकाणी दिसतंय?
सगळे टपलाचे.
सगळे मध्ये काय वाटतं?
हम्म पण आघाडी म्हणलं तर बीजेपीच राहील.
बीजेपीची राहील. आणि मागच्या टर्म मध्ये या ठिकाणी काही कामं झालीत का आणि पुढे कोणती कामं झाली पाहिजे आपल्याला काय वाटतं?
कामं तर होतीनच ना.
यानंतर आणखीन काही तरुण आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. काय वाटतं दादा, या भोकरदनच्या नगर परिषदेत तीन पक्ष मैदानात उतरलेले आहेत, भाजपही आहेत, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट आहेत, काँग्रेस आहेत. काय वाटतं यावेळेस कुठल्या पक्षाचा या ठिकाणी नगराध्यक्ष भोकरदनमध्ये झाला पाहिजे?
राजाभाऊ होणार आहे.
राजाभाऊ. राजाभाऊ झाले पाहिजे असं का वाटतं आपल्याला?
ते कधी बी आपलं काम पडलं फोन उचलते, कामाला येते आपल्या घरी. काही पोलीस स्टेशनचा अडचण आली ते बी येते तिकडं.
अजून कोणती कामं त्यांच्या वतीने या भागात झालेली आहे काय वाटतं?
ते राष्ट्रवादीच पहिले उमेदवार होते, त्यांना काही काम केले नाही आमचे. सगळं सगळं इथं कचरा कुंडी करून टाकले आमचे, नाळ्या गिळ्या सगळे. राजा म्हणून काम करून दिले आमचे.
त्यांनी काम करून दिलेले आहे. भोकरदन शहराच्या नगरपालिका इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती भोकरदन शहरातील काही ज्येष्ठ नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत बातचीत करूया. काका, या ठिकाणी नगर परिषदेचे इलेक्शन पार पडत आहेत, तिहेरी लढत पाहायला मिळते आहेत, तिन्ही पक्षाचे या ठिकाणी उमेदवार आहेत. काय वाटतं यावेळेस कशा प्रकारचं वातावरण या भोकरदन शहरात पाहायला मिळतंय, कुठल्या पक्षाचा नगराध्यक्ष होईल काय वाटतं?
तिन्ही पक्षाच्या आता सध्या तरी नगर अध्यक्षपद हे तिन्ही भाजप आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी या तिन्हीपैकी सध्या आजच्या घडीला भारतीय जनता पार्टीचं पारडं जड वाटतं.
परंतु भोकरदन नगरपालिकेचा विचार जर केला तर ऐन टायमावर नगरपालिकेचं मतदान फिरतं. प्रत्येक वेळेस आम्ही नगरपालिकेमध्ये काम करत असताना नगरपालिकेचं मतदान फिरल्यामुळं ऐन टायमावर मतदानाच्या विषयी काही सांगता येत नाही. आज रोजी बीजेपी आहे.
तरुण मतदार या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून घ्या. दादा, काय वाटतं भोकरदनमध्ये कशा पद्धतीची लढत पाहायला मिळते आणि यावेळेस कोण नगराध्यक्ष होईल?
रा Raja Bhau Deshmukh.
त्यांच्या वतीनं प्रियंकाताई देशमुख या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, त्या नगराध्यक्ष होतील, प्रियंकाताई होतील, त्या होतील असं का वाटतं आपल्याला?
प्र प्रियंका. हम्म. ते चांगलं करतात म्हणून ते चांगलं आहे.
चांगले कामं करतात म्हणून ते निवडून येतील असं वाटतं.
हा हा.
या ठिकाणी भोकरदनची काही जनता आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काका, काय वाटतं यावेळेस भोकरदनचा नगराध्यक्ष कोण होईल?
Raja Bhau Deshmukh.
राजाभाऊ होतील असं आपल्याला काय वाटतं?
अ, ते आमचं हे ना.
काम कामं होतात का त्यांच्या वतीनं?
मग.
कामं केली जातात.
मग.
तर आपल्याला एक नागरिक म्हणून या भागात
नागरिक म्हणून सरी आतापर्यंत तर काँग्रेसचीच अं, सत्ता झालेली आहे. आता काय झालेलं आहे की बा आता बीजेपी आणि तुतारी यांच्यामध्ये, तुतारीमध्ये काँग्रेसमध्ये भाग वा- वाटल्यामुळं आणि बीजेपीचं सीट असल्यामुळं जरा चढ जादा याच्यावर होणार आहे, लढ जादा याच्यावर जा- जाणार आहे, बाकी दुसरं काही नाही. पण मग जे हे बोलते देशमुख साहेब तेच होणार आहे.
काँग्रेसचा नगराध्यक्ष होईल,
आणि काँग्रेसचं नाही कधीच.
काँग्रेसचा नगराध्यक्ष व्हायला पाहिजे असं आपल्याला काय वाटतं?
नाही वाटतं नाही, त्यांची करतो की आणि चांगले काम आहे आणि ऐकलेत भेटते ना, मालूम आहे ना, आम्ही भोकरदनला जोडून येतो. त्यांचं जसं माहिती होती की बा हे चांगले कामं करते, तरुण पोरासोबत फे- समजा ज्याचे नाही त्याचे मदत करते, सहकार्य करता. हा, राजाभाऊबद्दल.
यानंतर भोकरदन या शहरातील अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्यासोबत देखील बातचीत करूया. काय वाटतं काका, यावेळेस भोकरदन शहरात नगरपालिकेची निवडणूक पार पडते आहे, या निवडणुकीची मोठी चर्चा आहे, कारण यावेळेस तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळते आहे. तिन्ही पक्षांना उमेदवार दिलेले आहेत, भाजपने दिलेला आहेत, शरदचंद्र पवार गटाचा जो आहे त्यांचा देखील उमेदवार आहे आणि काँग्रेसचाही उमेदवार आहे. कोणता उमेदवार या ठिकाणी नगराध्यक्ष पदावरती या ठिकाणी निवडून येईल असं वाटतंय?
राजा भाऊ.
राजाभाऊ यांचा उमेदवार, त्यांच्या वतीनं प्रियंकाताई यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे, त्या नगराध्यक्ष होतील असं वाटतंय आपल्याला?
हा. हा हा. हा हा होते.
त्या नगराध्यक्ष होतील असं का वाटतं, काय कारण आहे त्यामागचं?
नाही, ते माणूस चांगला आहे. ते कामच चांगले केलेले काम त्यांनी, चांगले काम केलेले प पाच वर्षी ते माणूस येईन.
आप-, आपण कोणत्या प्रभागातून आहात?
आम्ही चारमध्ये.
चार मध्ये.
हा.
चार मध्ये कोणत्या उमेदवाराची चर्चा आहे, कोणते नगरसेवक निवडून येतील असं वाटतं?
इरफान सिद्दीकी और जहीर कुरेशी.
ते निवडून येतील.
हा, पंजाचे.
अनेक वर्षापासून राजाभाऊ यांची सत्ता आहे नगरपालिकेवरती, अजूनही या ठिकाणी तुमचं प्रेम त्यांच्यावरती पाहायला मिळतंय, याचं कारण काय?
ते चांगलं माणूस आहे, सगळं मिळून घेतो सगळा माणूस, सगळं सगळं चांगला माणूस आहे ते.